शेतकरी मित्रांनो नमस्कार, शुभप्रभात. आज आपण आपला हा ताग गाडायचं काम करतोय. तागाचं वय जवळपास आज अठ्ठेचाळीस दिवस झाले. माझ्या छातीला जवळपास ताग लागतोय. मी काल एक पोस्ट लिहिलेली बघा संध्याकाळी. शेतीत सगळ्या गोष्टी मनासारख्या होत नाहीत, काही गोष्टी फसतात. मागच्या वर्षी रोटावेटरनं चांगल्या पद्धतीनं ताग बारीक झालेला, पण यावेळेला काय रोटावेटरनं ताग बारीक होईना व्यवस्थित. जमीन थोडी ओली आहे आणि काल रोटावेटर असा घालून बघितला पण ताग असा नुसता मोडपून पडायला लागला, परत जाम झाला रोटर एका ह्यालाच. मग रात्री जाऊन आमचे मित्र प्रसाद पवार यांचा मल्चर आहे पाचट कुट्टी करायचा, तर तो मल्चर आणला. त्या मल्चरनं काम चांगलं होईल असं प्रसादचं पण म्हणणं होतं. तर मग रात्री मल्चर जाऊन आणला आणि आज सकाळी आता हे मल्चर घालायचं काम आपण चालू केलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल ताग थोडा थोडा खालनं बुडके राहतात त्याचे हे असे, आणि हे राहिले तर काय अडचण नाही, हे पलटीमध्ये तुमच्या निघून जाणार. पण वरची जी पानं आहेत आणि वरचं जे सगळं खोड आहे तर ते पूर्ण बारीक होऊन जाते. हे बघा हे कशा पद्धतीनं काम होते, शेतावर आच्छादनच होतं हे त्याचं, पूर्ण बारीक होते. आणि हे फक्त आता आपल्याला शेतामध्ये गाडायचं आहे. पलटी मात्र लगेच चालवावी लागणार आहे, जास्त वाळून देऊन उपयोग नाही. दुपारी बारा एक वाजेपर्यंत हे सगळे नांगरट बिंगरट ह्याची पूर्ण करून आपल्याला टाकायची आहे. हे तागाचं पीक इतकं सुंदर दिसतं तुम्हाला सांगतो, फुलं आल्यावर तर काय विचारूच नका अशी परिस्थिती होत्या. इतके मित्र कीटक ह्या तागामुळं शेतात अट्रॅक्ट झालेत. ही एक खरंच पॉझिटिव्ह आणखी गोष्ट आहे की ग्रीनलेस विंग एवढे आहेत, म्हणजे जो मावा तुडतुडे खातो हा कीटक एवढे आहेत की त्याची गिनतीच नाही. रात्री ट्रॅक्टरच्या लाईटला इतके ग्रीनलेस विंग आलते, त्याचा व्हिडिओ मी इथं देतोय बघा. हा एक पॉझिटिव्ह फायदा ह्या ताग पिकाचा आणखीन एक यावर्षी जाणवला. आता ट्रॅक्टर आपण चालवून घ्यालोय, कशा पद्धतीनं हे बारीक होते तर ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. तर शक्यतो मल्चरचा वापर करा मित्रांनो. रोटावेटरचा वापर केल्यावर पण मागच्या वेळेला झालेलं चांगलं, की आता केलं तरच मागच्या वेळेला मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवलेले. जमीन थोडी वाळलेली होती, कदाचित ताग थोडा कमी वाढलेला त्यामुळं पण असं झालं असेल, पण रोटावेटरनं शक्यतो व्यवस्थित होत नाही. काही काही शेतकरी डायरेक्ट पलटी घालतात. मातीत जर गाडत असेल तर ते तुम्ही कसंही करा, पलटी घाला, रोटर घाला, काही घाला, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही. मातीत गाडणं हा पर्याय आहे, हा आपल्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता तुम्ही इथं बघा हे कशा पद्धतीनं बारीक होतं, हे बघा भुगाच होतोय त्याचा. आता ट्रॅक्टर परत रिटर्न यायला लागलाय, तर बघू आपण कशा पद्धतीनं बारीक केलं जातंय. आणि जास्त लोड वगैरे काय ट्रॅक्टर घेत नाही, हे कवळं आहे, मोकळं फक्त चालतंय ह्याच्यामध्ये, पण काम मात्र एक नंबर होतंय. Thanks to deputy Prasad Pawar, नाहीतर आम्ही रोटरनं अजून आतबत बसलो असतो. अतिशय सुंदर काम होते, अतिशय सुंदर. म्हणजे हे पहा, आज एक समाधान एवढं आहे की जमिनीला अजून काहीतरी रिटर्न आम्ही द्यायला लागलोय आणि त्याचा फायदा पुढच्या ऊस पिकाला होणार आहे. मागं शक्यतो चालता येत नाही आणि बऱ्याच लांब उडून जात जातात ते तुंडकं झालेले. आता ट्रॅक्टरच्या कुठं ताग आहे बघा तुम्ही, पूर्ण बंपरला लागतोय ताग, ट्रॅक्टर ताग. वाढ पण तागाची अतिशय सुंदर झाल्या आणि बारीक पण चांगल्या पद्धतीने होतंय. आता फक्त पलटी चालवून घेणं, पुढं असा ताग ट्रॅक्टरनं पडतोय आणि मागं फक्त बारीक. चोटकाट थोडं साठतंय पण हे भरत नाही, हे फायदा आहे. ते चोटकाट काय ऑटोमॅटिक स्पीडनं निघून पडून जात आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तागाचं आपल्याला पिका शेतामध्ये गाडायचं काम करायचं आहे. हे काम आपण तागाचं वय पंचेचाळीस पन्नास दिवसाचं झाल्यानंतर करू शकताय. शक्यतो म्हणजे माझ्या दोन्ही अनुभवावरनं सांगतो, मल्चर वापरलेला कधीही चांगला. हे बघा चांगल्या पद्धतीनं पूर्ण बुक्का होऊन जातो त्याचा, काय राहत नाही अजिबात. फक्त आता पलटी लवकर चालवणं एवढं एकच.
जरासं असं चोथकाट राहते ते, फक्त काय कडेला आल्यावर काढलं तरी पण चालतंय. हे असं कितव्या गेअरमध्ये चालवलं आता?
आता ए सेकंद.
ए सेकंड म्हणजे लो गेअरच काय?
आलो.
लो सेकंड. ट्रॅक्टर पण भरला सगळा. चला परत भेटू नवीन अशा व्हिडिओमध्ये. जरूर आपण देखील तागाचं पीक केलं असेल तर मल्चरचा वापर करा. पलटीनं तुम्हाला वाटतंय तुमच्या शेतात चांगलं होतंय तर पलटीनं करा, पण मातीच्या आड करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.